फंडामेंटल एनालिसिस, कंपनीचे खरे मोल ओळखा. अरे वा, आज आपण बोलणार आहोत फंडामेंटल एनालिसिस बद्दल. आता तुम्हाला वाटेल, हे काय भाऊ, इतकं कॉम्प्लिकेटेड नाव. पण घाबरू नका, मी आहे ना तुमच्या सोबत. सोप्या भाषेत समजावतो. फंडामेंटल एनालिसिस म्हणजे काय, तर एखाद्या कंपनीच्या खऱ्या किमतीचा अंदाज घेणे. म्हणजे कंपनीची शेअर मार्केटमध्ये किंमत काहीही असो, पण त्या कंपनीची खरी ताकद किती, त्यांचा बिझनेस किती पक्का, हे सगळं समजून घेणं. म्हणजे तुम्ही पैसे गुंतवण्याआधीच हुशार व्हाल आणि योग्य कंपनी निवडू शकाल. तर चला मग, फंडामेंटल एनालिसिस करताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं ते पाहूया. कंपनीला ओळखा, बॉस कोण आणि काम काय. सगळ्यात आधी कंपनी कोणत्या उद्योगात काम करते ते बघा. म्हणजे समजा रिलायन्स आहे ना, ते पेट्रोलियम, टेलिकॉम, रिटेल अशा अनेक क्षेत्रात काम करते. मग कंपनी कोणते प्रॉडक्ट्स बनवते किंवा कोणत्या सर्व्हिसेस देते ते पहा. रिलायन्सचे उदाहरण घेतलं तर ते पेट्रोल, मोबाईल सिम कार्ड, कपडे असे अनेक प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस देतात. कंपनीची उद्दिष्टे काय आहेत ते समजून घ्या. त्यांचा फोकस काय आहे, त्यांची मार्केट व्हॅल्यू किती आहे हे पण पहा. कंपनीची मॅनेजमेंट टीम कशी आहे, त्यांचा अनुभव किती आहे आणि त्यांनी आतापर्यंत कुठे काम केले आहे, तिथे त्यांनी किती चांगले काम केले आहे, हे सगळं तुम्हाला कंपनीची ताकद आणि दिशा समजून घेण्यास मदत करेल. आकडे बोलतात, कंपनीची खोली किती. आता बघा, कंपनी किती पैसा उभा करते, त्यातून खर्च किती होतो आणि किती त्यातून एकूण इन्कम कंपनी करते, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. यालाच म्हणतात कंपनीचे आर्थिक स्टेटमेंट. कंपनीची मालमत्ता किती आहे, कंपनीची आर्थिक जबाबदारी किंवा कर्ज किती आहे आणि कंपनीची इक्विटी किती आहे हे पण बघा. कंपनीकडे येणारा कॅश फ्लो आणि कंपनीतून जाणारा कॅश फ्लो किती आहे हे पण महत्वाचं आहे. या सगळ्यावरून तुम्हाला कळेल की कंपनी पैशाच्या बाबतीत किती सक्षम आहे. आता येतो मजा येणारा भाग, फायनान्शियल रेशो. अरे, वाटलं नसेल ना इतकं सोपं पण असेल ते, पण खरंच हे रेशो तुम्हाला कंपनीची परफॉर्मन्स समजून घेण्यास मदत करतात. कंपनीचा price to earning per share, price to earning ratio पडताळा. कंपनीचा price to value per share, price to book value P B ratio ratio पण महत्वाचा आहे. कंपनीने किती कर्ज घेतले आहेत व कंपनीच्या शेअर्सची किंमत याचा रेशो म्हणजे डेट टू इक्विटी रेशिओ बघा. कंपनीचा प्रॉफिट आणि त्यांच्या शेअर होल्डर्सना मिळणारा परतावा किती चांगला आहे हे पण तुम्हाला या रेशोवरून कळेल.
आतापर्यंत कंपनीने आपल्या रेव्हेन्यूमध्ये कशी ग्रोथ दाखवली किंवा ग्रोथ कमी झाली त्याचा अनालिसिस करा. आतापर्यंत कंपनीच्या कमाईमध्ये कशा प्रकारे वाढ होत गेली किंवा कमाई कमी झाली त्याचा अनालिसिस करा. कंपनी ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्राची भविष्यात काही ग्रोथ होणार किंवा नाही त्याचा अनालिसिस करा. म्हणजे समजा रिलायन्स ज्या टेलिकॉम क्षेत्रात आहे त्या क्षेत्राची भविष्यात खूप ग्रोथ होणार असे मानले जाते, तर हे पण तुम्हाला कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेण्यास मदत करेल. कंपनीचे खास प्रॉडक्ट किंवा युनिक सेलिंग प्रपोजिशन्स कोणते आहेत ते बघा. म्हणजे रिलायन्स जिओ आणलं तेव्हा त्यांनी डेटा खूप स्वस्त केला होता. हे त्यांचे यू एस पी होता. कंपनी काम करत असलेल्या क्षेत्रात एंटर करायला किती अडथळे आहेत किंवा किती सोपं आहे याचा अनालिसिस करा. कंपनीच्या प्रतिस्पर्धी कंपन्या कोणत्या, किती आहेत व त्या कंपन्यांची चांगल्या बाजू व कमजोर बाजू कोणत्या त्याचा अनालिसिस करा. म्हणजे रिलायन्सच्या प्रतिस्पर्धी कंपन्या म्हणजे एअरटेल आणि व्होडाफोन आयडिया, तर त्यांच्या ताकद आणि कमजोरी ओळखणं पण महत्वाचं आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्ही फंडामेंटल एनालिसिस करू शकता. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं करून बसायचे कधी? अरे चिंता नको करू. आजकाल ऑनलाईन खूप साधने उपलब्ध आहेत जी तुम्हाला हे सगळं करण्यास मदत करतील. तुम्हाला फक्त थोडा वेळ काढावा लागेल आणि थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. पण एकदा का तुम्ही फंडामेंटल एनालिसिस करण्याला शिकलात की मग तुम्ही खऱ्या अर्थी हुशार निवेशक बनू शकाल. आणि हो, गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद. कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी.